भरपूर लोकांनी भरपूर कॉन्टेंट बनवलेलं आहे, पण ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर दोन दोन तीन तीन वर्षाची वेटिंग पिरियड आहे. प्लस ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तुम्हाला तुमच्या कॉन्टेंटला न्याय मिळत नाही. त्या लोकांना एक रुपयाची वस्तू पंचवीस पैशाला पाहिजे असते आणि लोक तरी देतात, मजबुरीने देतात, कारण त्यांच्या कारण हां भाजी मार्केटसारखं ते झालं आहे.
भाजी मार्केटसारखं.
कारण ते कॉन्टेंट तुमच्याकडे कुजवून ठेवण्यापेक्षा जर तुम्ही कुठेतरी वापरलं त्याला तर म्हणजे तुमच्या कष्टाला न्याय मिळू शकतो. परंतु तुम्ही you get sold very cheap असं न करता कंटेंटला पण एक्सपायरी असते.
हं, हं. कंटेंटला पण एक्सपायरी असते.
एखादा विषय जर मी एक लाईव्ह टॉपिक जर घेतला, जर तो योग्य वेळे जर मी रिलीज नाही केला तर that content loses charm.
हं, हं.
Perpetual content फार कमी असतं, फार कमी पर्सेंटेजमध्ये तुम्हाला परपेच्युअल कॉन्टेंट तुम्ही निर्माण करू शकता. Otherwise everything is time based, situation based, माहोल बेस्ड वगैरे वगैरे. तर अशा लोकांना आम्ही चलित करू शकतो, we can make them productive.
हं.
हे आमचं वैशिष्ट्य आहे आणि याच्यासाठीच आम्ही क्रिएटर्सना पाठिंबा देण्याचा हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
हं, हं.
आमच्याकडे येणारी जी लोकं असतात त्यांना त्यांच्या कॉन्टेंटनाच मॉनिटाईज करायचं असतं म्हणून ते आमच्याकडे येतात.
हं, हं.
ओ टी टी प्लॅटफॉर्म्स पण भरपूर झालेले आहेत, तरीसुद्धा त्यांच्याकडे वेटिंग आहे.
अच्छा. बरोबर.
यूट्यूब एकमात्र असा प्लॅटफॉर्म आहे जिथे प्रत्येक मिनिटाला पाचशे तासांपेक्षा जास्ती कॉन्टेंट अपलोड होतो.
हं, बरोबर.
ही एकच अशी जागा आहे जिथे एका मिनिटात पाचशे तासाचं कॉन्टेंटपेक्षा जास्ती कॉन्टेंट अपलोड केलं जातं आणि हे एकमेव असं प्लॅटफॉर्म आहे एवढ्या लोकसंख्येबरोबर, म्हणजे एवढे ऑडियन्सेस बरोबर, जे पूर्ण जगात युनिफॉर्म आहेत.
हो.
It is one single platform which is giving access to content everywhere in the world. तर त्यासाठी आज यूट्यूबवर कॉन्टेंट जबरदस्त प्रमाणात वाढत चाललं, पण ती एक कला आहे, it is a skill. आणि कॉन्टेंट क्रिएटर्सना no more is content creation a hobby. लोक फक्त फेमस होण्यासाठी एखादा एका काळामध्ये यूट्यूबवर फक्त फेमस होण्यासाठी यायचे, पण आज त्यांना कळून चुकलेलं की फेमस होता होता आपण पैसे देखील कमवू शकतो, because you become an opinion maker, you become an influencer. Influencer is a small part of a creator. Creator content जे बनवतात that is much beyond influencing, पण त्याच्यामध्ये तुम्ही इन्फ्लुएन्स करता जन जनतेला, ऑडियन्सला तुम्ही इन्फ्लुएन्स करता, तर this is a huge opportunity, but it needs to be tapped scientifically.
बरोबर आहे. हो, हो. हं, हं.
लोक मॉनिटाईज करतायत, लोकांना पैसे मिळत आहेत यूट्यूबवरनं, पण त्याच्या पलीकडे आहे यूट्यूब आणि त्याच्यासाठी तुम्हाला ते technically you should be sound to get all those things done.